सकाळच्या गडबडीत किंवा मधल्या वेळेस असा पौष्टिक मिश्र डाळीचा व एक वाटी रेशनिंगच्या तांदळापासून मस्त गुबगुबीत टम्म फुगलेला स्पंजी नाश्ता. इडली, डोसा, अप्पे, ढोकळा, मेंदूवडा हे सर्व नाश्ते एकीकडे आणि हा डाळ व तांदूळ वापरून केलेला जबरदस्त मधून जाळीदार पडलेला हा नाश्ता. पाहिलं ना किती मस्त जाळी पडलेली आहे. शंभर टक्के इडली, ढोकळा, डोसा विसरून जाल एकदा असा प्रोटीनयुक्त नाश्ता बनवून खाल. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, हा mishra dalicha nashta बनवण्यासाठी मी इथे तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. त्याला एक ते दीड तास गरम कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवल्यामुळे हे चांगल्या प्रकारे फुगले सुद्धा आहेत आणि नरम सुद्धा झालेले आहेत. तुम्ही वाटलंच तर रात्रभर ह्यांना भिजत ठेवू शकता किंवा दोन ते तीन तास नॉर्मल पाण्यामध्येही याला भिजत ठेवू शकता. आता मी प्रमाण किती घेतलं, अशी एक वाटी सेट केलेली आहे आणि ह्या वाटीची अर्धी वाटी मी हे डाळी घेतलेल्या आहेत, म्हणजे फुगल्यानंतर हे एक वाटी झालेले आहे. आणि कपाने बघायला गेलं तर वन फोर कप इतकं कप आहे. तुम्ही अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवली की तुम्हाला माप घेताना अवघड जाणार नाही. अचूक पद्धतीने माप निघाले की नाश्ता चुकण्याचे चान्सेस कमी असतात. तर डाळ बघा कोणती आहे, ही आहे चण्याची डाळ, ही आहे उडदाची डाळ आणि ही आहे तुरीची डाळ. तुम्ही डाळ कोणतीही वापरू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील त्या वापरू शकता. पण तुम्ही प्रमाण घेताना अशी कोणतीही वाटी सेट केली की तुम्हाला माप घेताना थोडं सुद्धा अवघड जाणार नाही. तर इथे मी मंडळी एक वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. ह्याच वाटीने मी मोजून घेतलेलं आहे माप आणि भिजल्यानंतर पण हे दुप्पट झालेलं आहे. कपाने बघायला गेलं तर अर्धा कप इतकं प्रमाण आहे. एक ते दीड तास ह्याला सुद्धा गरम पाण्यामध्ये मी भिजत ठेवलं होतं. तुम्ही रात्रभर भिजत ठेवलं तरी चालेल. तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका, कारण की इंद्रायणी तांदूळ जास्त चिकट असतात, म्हणून नाश्ता चुकण्याचे जास्त चान्सेस आहेत किंवा नाश्ता एकदम चिकट होणार, म्हणून तुम्ही इंद्रायणी तांदूळ वापरू नका, कोणतेही वापरलं तरी चालेल. अगोदर आपण तांदूळ मिक्सरच्या मोठ्या भांड्यात आपल्याला काढून घ्यायचा आहे. मोठं भांडच वापरा, लहान भांडं वापरलं तर वेगवेगळं आपल्याला वाटून घ्यावं लागेल. आपल्याला एकत्रच ह्याला वाटून घ्यायचं आहे. आणि तिन्ही डाळी मी एकत्र करून घेतलेले आहे आणि ह्याला सुद्धा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आणि थोडंसं आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, जवळपास वन फोर कप पाणी टाकून आणि घट्ट आणि एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे, म्हणजे बारीक वाटून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ वाटून झालं की ह्याला मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, इतकी घट्ट पाहिजे. मी थोडंसं पाणी आणि वापरलेलं आहे, म्हणजे पाच ते सहा चमचे पाणी वापरलं आहे. अगोदर मी वन फोर कप पाणी वापरलं आणि पुन्हा पाच ते सहा चमचे वापरून इतकं घट्ट मी बॅटर करून घेतलेलं आहे. इडली आणि डोस्याच्या बॅटरपेक्षा घट्ट बॅटर पाहिजे तुम्हाला, इतकं लक्षात ठेवा. तर हे बॅटर मी दाखवतो तुम्हाला, हे पाहू शकता थोडंसं रवाळ वाटून घ्यायचं आहे, जास्त स्मूथ वाटत बसायचं नाही. थोडासा रवाळ असलं की नाश्ता एकदम मधून जाळीदार बनणार आणि खायला पण एकदम मस्त टेस्टी लागणार. तर आता काय करायचं, फेटणी किंवा चमच्याने एकाच डायरेक्शन मध्ये दोन ते तीन मिनिटं ह्याला फेटून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही दरवेळी इडली, ढोकळा, कोणताही वडा किंवा मेंदू वडा असा नाश्ता बनवतच असतात, पण एकदा ह्या पद्धतीचा मिश्र डाळीपासून व रेशनिंगचे तांदूळ वापरून मस्त असा लुसलुशीत जाळीदार नाश्ता एकदा बनवा. खरं सांगतो, इतका पौष्टिक आहे आणि खायलाही तितकाच चवदार आहे. लहान मुलं काय मोठे सुद्धा मिनिटात फस्त करतील आणि तुम्हाला जास्त वेळ सुद्धा लागणार नाही. तुम्हाला मी झटपट करण्याची ही कृती सांगत आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचा बेल आयकॉन बटन दाबा, कारण की माझ्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटणार. तर मंडळी, आणखीन एक महत्त्वाची टिप्स देतो. कोणताही तुम्ही आंबलेल्या पिठाचा नाश्ता बनवताना आंबवायला ठेवण्या अगोदर त्याला जवळपास तीन ते चार मिनिटं असं फेटून घ्या. फेटल्यामुळे काय होतं, आंबवायला एकतर वेळ कमी लागेल. जिथं तुम्हाला पंधरा ते सोळा तास लागणार थंडीमध्ये, तिथे आठ ते दहा तासात पीठ चांगल्या प्रकारे आंबलं जाणार. आणि दुसरी टिप्स अशी की नाश्ता एकदम लुसलुशीत, मऊ, हलका फुल, मधून एकदम जाळीदार होणार. तुम्ही ही टिप्स वापरून बघा, खरंच तुमच्या उपयोगाला येणार. आता हे चांगल्या प्रकारे मी तीन ते चार मिनिटापर्यंत फेटून घेतलेलं आहे आणि याची थिकनेस पाहू शकता, एकदम घट्ट आहे. इडली आणि डोस्याच्या बॅटरपेक्षाही थोडंसं घट्ट आहे, इतकंच घट्ट तुम्हाला ठेवायचं आहे. आणि आता जवळपास ह्याला मी पंधरा मिनिटं सेट होण्यासाठी ठेवत आहे, कारण की पीठ चांगल्या प्रकारे भिजलं जाईल, मग नाश्ता एकदम मस्त जाळीदार आणि टम्म फुगलेला लुसलुशीत होणार. आता जोपर्यंत पीठ सेट होते तोपर्यंत इथे खोबऱ्याची आपण चटणी बनवून घेऊ. तर इथे नारळाची पावडर घेतलेली आहे पाव वाटी. तुम्ही वाटलं तर ओलं नारळ सुद्धा वापरू शकता, पाव वाटी किंवा अर्धी वाटी. चव चांगली येण्यासाठी एक चमचा दही वापरायची आहे किंवा लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता. भाजलेल्या शेंगदाण्याची कूट दोन चमचे, फुटाणे दोन चमचेच म्हणजे की डाळवं, तिखटपणासाठी दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि शेवटी चवीनुसार मीठ टाकल्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि मंडळी पाहू शकता मी इतकी पातळ आणि एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ह्याला तडका द्यायची काहीच गरज नाही, मोजून जवळपास दोन ते तीन मिनिटांमध्ये ही चटणी तयार होते आणि एकदम चवीला खमंग लागते. चटणी पूर्ण तयार झालेली आहे. आता आता याला थोडा वेळ इथेच बाजूला ठेवू. तर मंडळी जवळपास इथे दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढल्यावर ह्याच्यामध्ये आता आपल्याला आणखीन काही जिन्नस मिक्स करायचे आहेत आणि तुम्हाला वाटलंच तर ह्याच्यामध्ये फक्त तुम्ही मीठ वापरू शकता आणि थोडासा इनो किंवा सोडा वापरू शकता. ह्याचे मग तुम्ही आप्पे बनवू शकता, व्हाईट ढोकळा बनवू शकता किंवा इडली बनवू शकता. पण मी ह्याला जरा जास्त पौष्टिक बनवणार आहे, त्यासाठी माझ्याकडे जे अवेलेबल भाज्या आहेत त्या मी ह्याच्यामध्ये आता मिक्स करणार आहे. त्यासाठी मी इथे एक लहान आकाराचा कांदा घेतलेला आहे बारीक कापून, एक लहान गाजर किसून घेतलेला आहे, एक ढोबळी मिरची बारीक कापून घेतलेली आहे आणि मसाल्यामध्ये फक्त हळद पावडर पाव चमचा घेतला आहे, कारण की ह्याला रंग एकदम चांगला येणार. ऑप्शनल आहे पूर्णपणे हळद, नाही वापरलं तरी चालेल. तिखटपणासाठी दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घेतलेल्या आहेत आणि मी इथे दही नाही वापरत आहे, त्या जागी मी इथे एक लिंबाचा रस वापरत आहे. आणि तुम्हाला दही वापरायचीच असेल तर पीठ आंबवायला ठेवण्याआधी डाळीबरोबर वाटताना दही वापरा, कारण की पीठ आंबवायला जास्त मदत होते दह्यामुळे, लिंबामुळे पण होते, पण लिंबाचा रस मी टेस्ट जरा चांगली येणार त्यासाठी मी लिंबू वापरत आहे. तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, भाज्या न वापरताही हा नाश्ता तुम्ही कसा बनवू शकता. आप्पेही बनवू शकता, ढोकळाही बनवू शकता, इडली सुद्धा बनवू शकता किंवा थोडंसं पाणी टाकून मिश्र डाळीचे डोसे सुद्धा बनवू शकता. ते तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला कसं खाण्यासाठी आवडतं तसं. तर तुमच्याकडे वेळ असेल म्हणजे डाळी आणि तांदूळ वाटून घेतल्यानंतर तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर जवळपास दहा ते बारा तास ह्याला सेट होण्यासाठी ठेवलं म्हणजे पीठ फर्मेटिंगसाठी ठेवलं तर अतिउत्तम एकदम मस्त लुसलुशीत आणि कापसासारखा मऊ हा नाश्ता बनणार. एकदम वेगळी अशी टेस्ट आहे ह्याची. तुम्ही एकदा करून बघा. सकाळच्या घाई गडबडीत किंवा इडली, डोसा, ढोकळे, उत्तप्पा, पोहे हे सर्व नाश्ते खाऊन वैताग आला असेल तर मधल्या वेळेस असा पोटभरीचा मस्त नाश्ता तुम्ही एकदा करून पहा. खाणारा ताव देऊन देऊन मिनिटात फस्त करेल हे मी शंभर टक्के खात्रीने सांगतो. आता हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव झालेले आहेत. तर आता याला मी सेट होण्यासाठी पंधरा मिनिटच ठेवलेली होती, दहा ते बारा तास ठेवलं नव्हतं. तर यासाठी मला आता याच्यामध्ये एक लहान पॅकेट इनो वापरायचं आहे. तुम्ही इनो जागी सोडा वापरू शकता, पण तुम्ही हळद वापरली नसाल तर मी इथे हळद वापरलं आहे म्हणून मी इनो वापरत आहे, एक लहान पॅकेट. काय होणार, हळद आणि सोडा वापरलं की वाफवल्यानंतर त्या नाश्त्याचा रंग लाल होतो, म्हणजे वरून लाल लाल भेगा पडतात. म्हणून कधीही सोड्याबरोबर हळद वापरू नका, ही एक महत्त्वाची टिप्स आहे. आता थोडंसं वरतून एक चमचा तेल वापरू, कारण की नाश्ता मधून एकदम हलका फुल आणि एकदम सॉफ्ट होणार. आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला आणखीन एक टिप्स देतो, तुम्हाला नाश्ता लगेच बनवायचा असेल तरच इनो किंवा सोडा वापरा, अन्यथा वापरू नका. तर हा इनो ॲक्टिव्ह झाल्यानंतर ह्याची मी तुम्हाला पुन्हा कन्सिस्टन्सी दाखवतो. इतकी घट्ट पाहिजे, थोडंसुद्धा पाणी वापरायचं नाही. असं कोणत्याही घरी वाट्या असतील त्याला आतल्या बाजूने तुम्ही तेल लावा आणि ह्याच्यामध्ये एक एक पळी असं बॅटर सोडा, जास्त नाही, एक एक पळी सोडायचं आहे, कारण की हे फुगल्यानंतर वर येणारच आहे, ह्याच्या बाहेर येऊ नये म्हणून एक एक पळी आपल्याला बॅटर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही वाटलंच तर इडली स्टीमरमध्येही हा नाश्ता बनवू शकता. आता बॅटर असं पूर्ण टाकल्यावर वाट्याला जरा टॅप करा. चला तर आता पुढच्या कृतीसाठी मी किचनकडे जातो. तर मंडळी, इथे मी अगोदरच पूर्ण तयारी करून ठेवली आहे. पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये असं लहानसं स्टँड ठेवलं आहे आणि पाणी गरम झाल्यावर अशी चाळणी ठेवायची आहे आणि जेवढ्या तुमच्या चाळणीमध्ये वाट्या बसतात तेवढ्या ह्या चाळणीमध्ये ठेवायचं आहे. आणि जवळपास आपल्याला याला तीन ते चार मिनिटं गॅस फास्ट करून झाकण लावून ह्याला स्टीम द्यायचं आहे. तर मंडळी, जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. अरे वाह, पाहू शकता मंडळी, काय मस्त टम्म फुगलेला आहे आणि एकदम गुबगुबीत दिसत आहे. आता याला एकदा चेक करू. पहा, बॅटर तर चिटकलेलं नाही, म्हणजे चांगल्या प्रकारे वाफले गेले आहे. तर आता याला आपण काढू आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचा आपल्याला संपूर्ण नाश्ता बनवून घ्यायचा आहे. एकदम जबरदस्त झालेला आहे, बघताच तुमच्या तोंडाला पाणी नक्की सुटणार. वाट्या चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायच्या आहे. कधीही नाश्ता असं वाफवल्यानंतर ज्या पण तुम्ही भांड्यात काढणार ते भांडं अगोदर थंड करून घ्यायचं आहे आणि असं बाजूची कडं मोकळं करून घ्यायचं आहे चमच्याने किंवा चाकूने. प्रत्येक वाटीमधलं कडं मोकळं करून घ्या. थंड झाल्यावरच व्यवस्थितपणे हे बाहेर येतात, जरा सुद्धा चिटकत नाही. तुम्हाला एक काढून दाखवतो मी.
पाहू शकता. आणि जाळी बघा काय मस्त पडलेली आहे, एकदम असा गुबगुबीत नाश्ता झालेला आहे. हे पहा, मधून तर एकदम मौसूद. अशाच पद्धतीने संपूर्ण नाश्ते तयार करून घ्या. मंडळी, तुम्ही ह्या नाश्त्याला असंचही खाऊ शकता, एखाद्या खोबऱ्याच्या चटणी बरोबर किंवा सांबार बरोबर तरी सुद्धा एकदम बेस्ट लागणार. पण मी याला एकदम वेगळ्या आणि एकदम हटके पद्धतीमध्ये फ्लेवरफुल बनवणार आहे. त्यासाठी मी इथे असं दोन ते तीन चमचे गरम तेल घेतलेलं आहे. मी याला तडका देत आहे. तडका तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही देऊ शकता. मी माझ्या आवडीनुसार तडका देत आहे. तुम्ही असाच तडका बनवला तर एकदम बेस्ट चव येणार. तर इथे मी अर्धा ते एक चमचा मोहरी घेतली आहे. मोहरी तडकायला लागली की सफेद तीळ घ्यायचा आहे, जिरे नाही घ्यायचे आहे. सफेद तीळ अर्धा चमचा, बारीक कापलेले कढीपत्ता. कढीपत्ता तडकायला लागले की इथे मी हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता बरं का. आता या सर्व जिन्नसांना थोडा वेळ असा चमचा चालवून परतवून घेऊ. थोडासा कच्चेपणा जायला पाहिजे. एकदम बेस्ट तडका आहे. थोडीशी हिंग पण वापरू शकता, हिंगने आणखीन चव जास्त येणार. माझ्याकडे हिंग अवेलेबल नव्हती तर थोडा थोडा असा तडका पसरवून घ्या. ना कोणता ढोकळा ना कोणती इडली, जबरदस्त चवीची प्रोटीनयुक्त ही रेसिपी एकदा नक्की बनवा. तुम्हाला वजन कमी करण्यासाठी ही भरपूर फायदेशीर आहे. कोणाचं वजन वाढलं असेल तर ही नक्की रेसिपी आठवड्यातून एक ते दोन वेळा नक्की बनवा आणि काहीच वेळ लागत नाही. आणि तुम्ही पीठ आंबवलं तर अतिउत्तम, सोडा किंवा इनो वापरण्याची गरज नाही. आणि मी तुम्हाला एकदा पुन्हा दाखवतो, हे पहा काय मऊ लुसलुसीत झालेला आहे ना. आणि तुम्हाला तोडून दाखवतो, हे पहा जाळी बघा काय जबरदस्त जाळी आलेली आहे. तर मंडळी, अशाच पद्धतीने तुम्ही हा नाश्ता बनवा आणि रेसिपी कशी वाटली नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. चला तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.